इनाम रुपये 21,000 रुपये इनामाची कुस्ती लागते. याच लाल मातीने ज्याला जन्माची भाकरी दिली ते मुंबई पोलीस आकाश हातवरती करा. आकाश सातारा जिल्ह्याचा कुमार केसरी, शालेय स्पर्धेतनं या पोरानं महाराष्ट्राला कांस्य पदक मिळवले. त्या कांस्य पदकाच्या जीवावर आज महाराष्ट्र शासनानं त्याला पोलीस खात्यामध्ये नोकरी दिली आणि पोलीस खात्यामध्ये नोकरी देऊन सुद्धा आज पोलीस बोर्डच्या माध्यमातून तो महाराष्ट्र पोलीसचं नेतृत्व करतोय. असा आकाश मोळावडे आणि त्याच्याबरोबर लढतोय तो शुभम पाटील कोल्हापूर. इनाम रुपये 21,000 रुपये. आणि या कुस्तीचे पाहुणे आहेत कैलासवासी शंकरराव बंडू घाडगे व कैलासवासी शिवाजी शंकर घाडगे गुरुजी यांचे स्मरणात सन्माननीय तानाजी शिवाजी घाडगे व धनाजी शंकर घाडगे. पाहुण्यांना विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला.
भाव पंच म्हणून भाव भाव.
कैलासवासी हनुमंत भिवा चव्हाण यांच्या स्मरणात नारायण हनुमंत चव्हाण यांच्या वतीनं 500 रुपयाची कुस्ती लागते. हे चव्हाण, ही घ्या कुस्ती, हे पैसे घ्या त्या पोरांना विजयी झालेल्याला द्या. आणि आता छोट्या गटातील कुस्त्या बंद करा जरा. हा, आणि या आकाशच्या कुस्तीला पंच कोण आहे? क्रीडा लक्षाचे सर्वे सर्व रमेश थोरात सर आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा पार पडतात ते रमेश थोरात पंच म्हणून त्यांची नियुक्ती आहे. आज घर बसल्या तुम्हाला या म्हावशीचं मैदान युट्यूब लाईन वरती घर बसल्या बघायला मिळते. 23 देशामध्ये आपले म्हावशीवरचं मैदान ज्यांच्या माध्यमातून दिसणार आहे ते क्रीडालक्ष महाराष्ट्राचे सर्वे सर्व रमेश थोरात पंचाच्या भूमिकेत. कुस्ती चालू झाली. खणखणीत दंड ठोकतो तो आकाश मोळावडे, मुंबई पोलीस. आणि त्याच्याबरोबर तो तेवढा दिसाय छोटा असला तरी तो सुद्धा कुस्तीतला जादूगार आहे. शुभम पाटील कोल्हापूर, त्याच्या दिसण्याकडे जाऊ नका, तो सुद्धा त्याच्या गटात चॅम्पियन आहे. बसा खाली, इथून पुढच्या सर्वच कुस्त्या डोळ्याचं पारणं फिटणाऱ्या कुस्त्या होणार आहेत. त्या आकाश मोळावडेकडनं फार मोठं पोलीस डिपार्टमेंटच्या अपेक्षा आहेत. मुंबई पोलीस स्पोर्टच्या त्याच्याकडनं अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्याला स्पोर्टमधनं खेळवण्याचा संकल्प महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटने घेतलेला आहे.
13 नंबरचे सौजन्यदाते जयवंत सुर्वे शेख वाडी कोतावडे व कैलासवासी इब्राहिम हुसेन हकीम यांचे स्मरणार्थ जुबेर हकीम यांच्या वतीने या ठिकाणी 7000 इनामाची कुस्ती या ठिकाणी आखाड्यावरती पुरस्कृत होत आहे.
आला या बाजूला आखाड्यावरती आला नामदेव घाडगे. मूर्ती लहान पण कीर्ती महान, ज्यानं सलग 11 वेळा महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये नेतृत्व केलेला 65 किलो वजनी गटामध्ये. गरीबा घरचं पोरग, वडील त्याचा अपंग आहेत एका पायानं, एकुलता एक आई वडिलाला, परंतु संपूर्ण महाराष्ट्राभर नाव केलं त्यानं. शिराळा भागात त्याचा दबदबा होता एकेका.
करून 3000 व कैलासवासी शालन भवन घाडगे यांच्या स्मरणार्थ श्री सचिन भवन घाडगे यात्रा कमिटी सदस्य यांच्याकडून 1000 अशी इनाम रक्कम 4000 इनामाची कुस्ती या ठिकाणी पुरस्कृत होत आहे.
आकाश आणि शुभम दोघांचं तुमचं नाव आहे, दोघांच्या नावाला शोभेल अशी कुस्ती करा. दोन डावाची पकड घेतो तो आकाश मावळे, ते हल्ला डोकावून लावतो शुभम. या जोडीतील अव्वल दर्जाची कुस्ती, खट्ट आणि काटाजोड कुस्ती, दोन डावाची त्याची मास्टर केली त्या आकाशची, पण तेवढं जाणलेलं आहे त्या शुभमनं. तो हल्ला धडकावून लावतो शुभम. तिथंच खेमी डावाची पकड घेतोय आकाश. खेमी डावाची कुणाची मास्टर की? 2007-8चा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलाची खेमी डावाची मास्टर की. आणि पंचाच्या भूमिकेत रमेश थोरात सर.
15 नंबरचे सौजन्यदाते देणगीदार श्री तुषार पवार, पवार वाईन्स ऑफ पाटण यांच्या वतीने 3000 व कैलासवासी शालन भवन घाडगे यांच्या स्मरणार्थ श्री सचिन भवन घाडगे यात्रा कमिटीचे विद्यमान सदस्य यांच्या वतीने 1000 अशी इनाम रक्कम 4000 इनामाची कुस्ती या ठिकाणी आखाड्यावरती पुरस्कृत होत आहे.
ओमकार पवार हात वरती करून.
श्रीराम केसरीचा मानकरी आहे, गाव त्याचं चाफळ आहे आणि त्याच्यावर लढतो ते धैर्यशील पाटील, पुणे. पाहुण्यांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी चला आखाड्यावरती. आणि टाळीच्या गजरात स्वागत करा त्या आकाश मोळावड्याचं.
Okay, thank you. चला.